भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या 165व्या जयंती आणि अभियंता दिनानिमित्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषद अभियंता संघटना शाखा अहिल्यानगर अंतर्गत राहता तालुका शाखा अभियंता संघटना यांच्या वतीनं राहता तालुक्यातल्या दाढ बुद्रुक येथे मियावाकी प्रकल्पाच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून धनश्रीताई विखे पाटील आणि तालुका गटविकास अधिकारी विवेक गुंड उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मंदिर परिसर, शालेय परिसर, गावातील सार्वजनिक ठिकाणं, विविध रस्त्यांच्या कडेला वृक्षारोपण करण्यात आले. मियावाकी प्रकल्प हा जपानच्या वनस्पतीशास्त्रज्ञ अकिरा मियावाकी यांनी विकसित केलेला एक वृक्षारोपण तंत्रज्ञान आहे. या तंत्रज्ञानाद्वारे लहान जागेमध्ये कमी कालावधीत घनदाट वन तयार करता येते, ज्यामुळे पर्यावरणीय संतुलन साधता येतं. भारतासह अनेक देशांमध्ये या तंत्रज्ञानाचा वापर वाढत आहे. सामान्य वनांच्या तुलनेमध्ये मियावाकी वन 20-30 वर्षांमध्ये तयार होते, त्यामुळे वायू प्रदूषण कमी होण्यास मदत होते. मियावाकी वृक्षारोपण विविध वनस्पतींचा समावेश केल्यामुळे जैवविविधताही वाढते. शहरी भागात लहान जागेत हरित क्षेत्र तयार देखील सोपं होतं. मियावाकी प्रकल्प हे पर्यावरणीय संतुलन साधण्यासाठी आणि हरित क्षेत्र वाढवण्यासाठी महत्त्वाचं पाऊल आहे. अभियंता दिन आणि विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त विविध खर्चाला फाटा देत सदर प्रेरणादायी आणि नाविन्यपूर्ण राबवलेल्या उपक्रमाचं तालुकाभरातून कौतुक केलं जात आहे. या कार्यक्रमात सुनील तांबे, विजय तांबे, सरपंच योगेश सातपुते, उपअभियंता मयूर मुणोत, इंजिनियर प्रदीप जगताप, चंद्रशेखर लांडगे, प्रवीण चव्हाण, नानासाहेब वाघमारे, किरण आरगडे, ग्रामसेवक दिनकर टिके, दीपक धावणे, प्रशांत तांबे, अक्षय तांबे, सौरभ तांबे, धनंजय गाडेकर, सोमनाथ तांबे, ओम तांबे, अनिल तांबे, अमोल तांबे, श्रीपाद जाधव, सागर दिघे आदींसह अभियंता उपस्थित होते. याप्रसंगी धनश्रीताई विखे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज इथे हनुमानाच्या मंदिरामध्ये खूप सुंदर अभियंता दिवस साजरा केला जातो. आज भारतरत्न मोक्षगुंडम यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने इथल्या गावातल्या सगळे जे इंजिनियर्स आहेत त्यांनी मिळून आपल्या या मंदिराच्या परिसरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि आपण ज्या पद्धतीने बघतो की इंजिनियर्सच्या मदतीने विकास तर खूप होतो आहे, पण आपण झाडं लावायचं विसरतो आणि निसर्ग कुठंतरी मागं राहतो. पण या इंजिनियर्स लोकांनीच आज पुढाकार घेतलेला आहे की टेक्नॉलॉजीबरोबर निसर्गसुद्धा आपण जपला पाहिजे आणि या दृष्टिकोनातून ते खूप छान काम करतायत. मी विनंती करेल, सगळीकडेच अशा पद्धतीचा उपक्रम राबवला पाहिजे सर्वांनीच आणि आपल्या भविष्याला, आपल्या मुलांना एक चांगलं भविष्य दिलं पाहिजे. धन्यवाद.
तर आयोजकांच्या वतीनंही या दिनाचं महत्त्व विशद करण्यात आलं.
नमस्कार. आज राष्ट्रीय अभियंता दिन 15 सप्टेंबर. डॉक्टर एम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त पूर्ण भारतभर आज हा त्यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो.
त्यांच्या पार्श्वभूमीबद्दल सांगायचं तर 1912 ते 1919 ते म्हैसूर संस्थानांचे दिवाण म्हणून त्यांनी काम केलेले आहे आणि ते एक नवभारत देशाचे आर्किटेक्ट म्हणून सुद्धा त्यांना ओळखले जाते. त्यांच्या कार्याला अनुसरूनच हा दिवस पूर्ण भारतभर राष्ट्रीय अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो. त्या पश्चात त्या अनुषंगाने आज 15 सप्टेंबर रोजी दाढ बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये शाळा आवारात पूर्ण तालुक्यातील अभियंता, सर्व गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांनी मिळून एक नवीन उपक्रम आज जवळजवळ 500 झाडं त्यांनी मियावाकी पद्धतीने गाव परिसरात त्यांनी लागवड केलेली आहे. त्याबद्दल हा खरंच नवीन उपक्रम, हा स्तुत्य उपक्रम त्यांनी राबवून एक समाजाला एक त्यांनी एक दृढ त्यांनी एक चालना दिलेली आहे. यापुढेही असं समाजातील सर्वांनी ह्या अभियानाच्या अनुषंगाने जनजागृती होऊन हा उपक्रम पुढेही चालू ठेवा ही मी शुभ.
15 सप्टेंबर भारतभर अभियंता दिवस ज्यांच्या नावे ओळखला जातो असे डॉक्टर भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या सर यांच्या जन्मजयंतीनिमित्त हा अभियंता दिवस हा सगळीकडे साजरा होत आहे. आज महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद अभियंता संघटना जिल्हा शाखा अहिल्यानगर याच्या वतीने आज पूर्ण जिल्ह्यात विविध तालुक्यात 14च्या 14 तालुक्यात आपण एक वेगळं संकल्पना घेऊन आलो आहोत की दरवेळेस आपण जो कार्यालयात प्रतिमेचं पूजन करण्यापेक्षा आज यावेळेस सगळ्या जिल्हा शाखांनी असं ठरवलं आहे की विविध तालुक्यात जाऊन आपण माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सर श्री आनंद भंडारी साहेब यांच्या संकल्पनेतून मियावाकी हा प्रोजेक्ट सगळीकडे चालू आहे. तर एक अभियंता दिवसाचं औचित्य साधून आपण सर्वांनी विविध तालुक्यात मियावाकीचे वृक्षारोपण केले आहे. तसेच आज राहता तालुक्यात दाढ बुद्रुक येथे मियावाकी या संकल्पनेतून विविध झाडे लावण्यात आलेली आहे. या कामी पूर्ण माझ्या राहता तालुक्यातील कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, त्यानंतर सरपंच ग्रामपंचायत दाढ बुद्रुक, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक, चेअरमन यांनी सर्वांनी आम्हाला खूप मदत केली. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि तसेच सर्वांना अभियंता दिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, लोणी.